नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मेथीपासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कुकर घेतलेला आहे छोटा. त्याच्यामध्ये बघा मेथी काय केलेली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. असे मोठे मोठेच कापले, एकदम बारीक जरी कापले तरी पण तुम्ही चालू शकते. आणि ही छोटी गड्डी होते हो का, आणि त्याची छोटी छोटी जेवढी कवळी देठं असतात का नाही बघा, ती पण मी घेतलेली आहेत. कवळी पण देठं घ्यायची त्याची. त्याच्यामध्ये टाकणार आहे मोड आलेला मसूर बघा, एक वाटी घेतलेला आहे. ह्याचा भिजवायचा एक 8 तास भिजवायचा, स्वच्छ धुवून भिजत घालायचा आणि भिजल्यानंतर 8 तासानंतर बांधून ठेवायचं. मस्त असे मोड येतात, फक्त मटकी लवकर येतात, मसूरला जरा वेळ लागतो मोड यायला. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा मोठा मोठा कापून घेतलाय कांदा. एकदा ही जरूर रेसिपी करून बघा बरं का, खूप चविष्ट होते. आणि रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. ह्याच्यामध्ये बघा कच्चे शेंगदाणे मी मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत, जरी नाही टाकले तरी पण चालू शकतात. आता ह्या रेसिपीसाठी कोणती कोणती भाजी वापरायची तुम्ही मला कमेंट करा, ती पण मी सांगेन. जर तुम्हाला मेथी नसेल टाकायची तर पण मेथी खाल्लेली आपण चांगली असते, तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा जरूर बनवा. ह्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यात टाकणार आहे मी पाणी, 1 ग्लास घेतलेला आहे पाणी. आणि ह्याला काय करणार आहे माहिती का, कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी हळद टाकली तरी पण ह्याच्यामध्ये चालू शकते, किंवा एक हिरवी मिरची पण कापून टाकली तरी पण चालू शकतं. तर हे मी शिट्ट्या करून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, 4 मी शिट्ट्या केल्या, तर तुम्ही 5 जरी केल्या तरी चालतील. आणि शिट्ट्या झाल्यावर कुकर बघा थंड झालेला आहे, काढून घेऊया. झाकण मी काढलेलं आहे. आता ह्याला काय करते, चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे. आपल्याला एकदम गाळ असं करायचं नाही आहे, ते असं राहिलं तरी पण चालू शकतं. तर मी छोटी जुडी टाकली होती आणि जास्त देठं नव्हती घेतलेली, थोडी कवळी कवळी देठं घेतली होती. तुम्ही मोठी जुडी एवढ्या साहित्यात टाकली तरी पण चालू शकते. कवळी फक्त देठं घ्यायची, निबार निबार देठं घ्यायची नाही. तर आता ही मी एका वाडग्यामध्ये काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं होतं, ते पण ओतून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी करून घेऊया. तोच कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे, त्यात तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्यात टाकायचे छोटा 1 चमचा मोहरी, छोटा 1 चमचा जिरं, थोडीशी टाकायची हिंग पावडर आणि त्याच्यामध्ये टाकायचं लसूण आणि हिरवी मिरची, म्हणजे ठेचाच आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं पण मी कुटून घेतलेलं आहे, पण सगळं साहित्य कच्चंच आहे हे. आणि कुठलं होतं त्याला मी चांगलं परतून घेते, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, छान असं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. मिरच्या मी तिखट वापरलेल्या आहे. तुम्ही साधे एखादी पोपटी कलरची जर वापरली ना तर त्याच्यामध्ये मग थोडंसं लाल मिरची पावडर जरी फोडणीमध्ये टाकली तरी चालेल. अशा पद्धतीत चांगला तडका बसला पाहिजे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले बघा. आता हे अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी वाढवू शकता. त्यात मी थोडंसं बघा मी कोमटच पाणी 1 ग्लास 1.5 ग्लास मी करून ठेवते कधी पण, की भाजी अशी टाकायला लागलं किंवा काही बी कालवण वगैरे करताना साईडला थोडंसं पाणी ठेवायचं. मस्त असं बघा अशा पद्धतीत. आता ही कसं माहिती आहे का, चपातीभर खा, भाकरीभर खा, फुलक्याभर खा, पुरीभर खा, खूप चविष्ट, एकदम चविष्ट लागतात. ह्याला काय करते, एक 2 ते 3 मिनटं मी चांगलं शिजवून देते. मीडियम गॅसवर बघा मी 5 ते 7 मिनिट चांगलं शिजवून दिलेलं आहे. आपण शिजवताना ह्याच्यामध्ये मीठ वापरलं होतं, चव बघायची आणि मग थोडंसं मीठ वापरलं तर वरून चालू शकते. खूप छान असं झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.